कॉन्ट्रॅक्ट ज्यांनी घेतलेला साफसफाईचा, काय करता येते ते? जर मी आत्ता आली ना तिथे, व्हिजिट दिली ना, सगळं धिंगाणा करून टाकन मी इरविनचा. आज जर साफसफाई झाली नाही आणि मला संध्याकाळी फोटो पाहिजे त्यांचे तुमचे रेग्युलर साफसफाईवाल्यांकडनं. जर मी तिथे आली इरविनमध्ये, खूप धिंगाणा होऊन जाईन, कारण की मी फोटो बोलवले आज आणि सगळे फोटो मी आलेले आहे. वॉशरूम तिकडचे असे आहे की कोणताही गरीब पेशंट कोणीही तिथे जाऊ शकत नाही. काय करत आहे आपल्याला जे कॉन्ट्रॅक्ट ज्यांनी घेतलेला साफसफाईचा, काय करता येते ते?
सोबत फोटो घेतला चालतो.
नाही, काय करून घेत मला मला समजतच नाहीये की एवढे मोठे कॉन्ट्रॅक्टचे पैसे देते सरकार आणि एकही माणूस तिथे जाऊ शकत नाही, एकही बाई तिथे जाऊ शकत नाही. कुठे जाणार आहे एवढे उन्हात, मला सांगा तुम्ही सीएस साहेब. जर मी आत्ता आली ना तिथे, व्हिजिट दिली ना, सगळं धिंगाणा करून टाकन मी इरविनचा. काय करत आहे? कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? कोण आहे रेग्युलर साफसफाई करणार आहे मग? आज जर साफसफाई झाली नाही आणि मला संध्याकाळी फोटो पाहिजे त्यांचे तुमचे रेग्युलर साफसफाईवाल्यांकडनं.
सिरियस पेशंटचा सिटी स्कॅन नाही करत, सिटी स्कॅन नाही.
सिरियस पेशंट जे असते त्याचं सिटी स्कॅन होत नाही तिथे.
पाईपलाईन.
कुठे चालू आहे? चार चार लोक सीएस साहेब आमचे हॉस्पिटलचे कामं करणारे आहेत तिथे. चार चार लोक मला सांगतात की सिटी स्कॅन अर्जंट जर आम्हाला करायचं कोणत्या पेशंटचा, तर आपल्या पेशंटचे सिटी स्कॅन होत नाही.
चौदा नंबर वार्डमध्ये एक पेशंट आहे सोळंके म्हणून, कालपासून ऍडमिट आहे, सिटी स्कॅन करत.
अरे कालपासून ऍडमिट आहे एक पेशंट आमचा सीएस साहेब, त्याची सिटी स्कॅन होत नाहीये. विचारा तुम्ही का होत नाही म्हणून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.